राज्य सरकार लाडक्या बहिणीकडून पैसे वसूल केले जाणार आहेत. बघूया काय आहे त्या ठिकाणी. तर नवीन नियम काढलाय, ज्या नियमाअंतर्गत राज्य सरकार आता लाडक्या बहिणीकडून पैसे वसूल केले जाणार आहेत आणि काही महिला असतील ज्या महिलांना लाडक्या बहिणीचा 6वा हप्ता सुद्धा जमा होणार आहे. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. वसूल करणार आहे राज्य सरकार लाडक्या बहिणीकडून पैसे. आता कोणत्या लाडक्या बहिणीकडून पैसे वसूल करणार आहेत तर बघूया या व्हिडिओमध्ये. पहिला नियम त्या ठिकाणी काय आहे आणि कुठल्या महिला आहेत ज्या महिलांचे पैसे वसूल केले जाणार आहेत. राज्य सरकार या लाडक्या बहिणीकडून, बघा शब्दप्रयोग, या लाडक्या बहिणीकडून करणार पैसे वसूल, नवीन नियम काढलाय. आता 2 कोटी 34 लाख महिलांपैकी फक्त या लाडक्या बहिणी आहेत ज्यांच्याकडून पैसे वसूल केले जाणार आहेत. आता बघूया कोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांच्याकडून सरकार पैसे वसूल करणार आहे. पहिला नंबर एक जर पाहिला असेल तर माझी लाडकी बहीण योजना ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात सर्वात चर्चेत योजना होती आणि या योजनेच्या जीवावरच आता पुन्हा महायुती सरकार निवडून आलंय आणि निवडून आल्यानंतर या योजनेवर अनेक निकष अटी लावून महिलांकडून पैसे वसूल केले जाणार आहेत. या योजनेमध्ये अनेक महिलांनी लाभ देखील घेतलेला आहे. ही योजना शिंदे सरकारने पावसाळी अधिवेशनामध्ये सुरू केली. तिथं अजितदादांनी अर्थसंकल्प मांडला आणि घोषणा केली. अशी ही वय वर्षे 21 वर्ष पूर्ण कंप्लीट असावं आणि 65 वर्ष या वयोगटाच्या महिलांनाच या योजनेचा लाभ मिळालेला आहे. परंतु बघा, पण या योजनेमध्ये अनेक त्या ठिकाणी अटी होत्या, अनेक पात्रता निकष होते, तरी देखील अनेक महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. परंतु अनेक महिलांनी या योजनेमध्ये घोटाळेबाजी केलेली आढळून आली आहे. ज्या महिलांना अनेक योजना चालू आहेत, बघा ज्या महिलांना काय झालंय, अनेक योजना, वेगवेगळ्या योजना चालू आहेत, राज्य सरकार, केंद्र सरकार आणि पुन्हा लाडकी बहीण योजना, त्यांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतला आहे. त्यांच्या कुटुंबामध्ये कोणी एक सदस्य सरकारी नोकरीला आहे, त्यांनी महिलांनी या योजनेचा सुद्धा काय घेतलाय, लाभ घेतलेला आहे. ते अपात्र असताना सुद्धा या योजनेमध्ये त्यांनी अर्ज भरलाय आणि पैसे सुद्धा त्यांना मिळाले. असे सर्व ज्या महिला असतील त्यांच्याकडून राज्य सरकार पैसे आता वसूल करण्याचा निर्णय घेतलाय. आणि आता मी म्हणत नाही, हे कोण म्हणतंय, महिला व बाल विभागाचे प्रमुख प्रधान सचिव अनुप कुमार यांनी माहिती सांगितली आहे. बुधवारी राज्यातील महिला व बालविकास अधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. ज्या महिला संजय गांधी निराधार योजना चा सुद्धा लाभ घेतात अशा महिलांनी सुद्धा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलाय, अर्ज भरलाय व त्यांना त्या ठिकाणी पैसे सुद्धा आले, त्यांनी लाभ सुद्धा मिळालाय. अशा तक्रारी सुद्धा अनेक ठिकाणी समोर आलेला आहे. म्हणून राज्य सरकारकडून एक महत्त्वाचा निर्णय आता घेण्यात आला आहे. हा निर्णय लाडकी बहीण योजनेसंदर्भात आहे. लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांनी अर्ज सादर केले आहेत त्यांच्या अर्जाची छाननी केली जाणार आहे व अपात्र आढळल्यास त्यांच्याकडून दंडही आकारला जाणार आहे आणि सोबत त्यांच्या विरोधात एक बालकल्याण विभागाकडून कायदेशीर कारवाई सुद्धा केली जाणार आहे.
हा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. या निर्णयामुळे अनेक ज्या महिलांना गरज आहे त्या महिलांना या योजनेचा आता लाभ मिळणार आहे. म्हणजे ज्या गरीब गरजू महिला आहेत, ज्यांना खरंच महिन्याला पैसे येणं अत्यंत गरजेचं आहे, अशाच महिलांना 1500 रुपये वाढवून 2100 रुपये प्रति महिना तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासोबत जर पाहिलं असेल तुम्हाला लाडक्या बहीण संदर्भामध्ये पैसे कधी येणार आहेत, काय ज्या त्रुटी असेल, तुम्हाला फोन करायचा असेल तर हा नंबर आहे 181 नंबर आहे. या नंबरला तुम्ही फोन करून सगळी माहिती घेऊ शकता. त्याचसोबत तुम्हाला 6वा हप्ता आहे तो सुद्धा सोमवारपर्यंत तुमच्या खात्यात जमा होईल. तत्पूर्वी तुमच्या अर्जाची पडताळणी सुरू आहे आणि ह्या ज्या महिला आहेत या महिलांना इथून पुढे 1 रुपयाही मिळणार नाही. अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. हे जर पाहिलं असेल तर प्रधान सचिव महिला बाल विभाग जो आहे ज्याच्या अध्यक्षा आपल्या आदिती तटकरे होत्या आणि त्याचे प्रधान सचिव अनुप कुमार यांनी ही माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर करा आणि जास्तीत जास्त तुम्ही हा व्हिडिओ ग्रामीण भागातल्या महिलांपर्यंत शेअर करणं गरजेचं आहे, कारण त्यांना या गोष्टीची कल्पना नाहीये. त्यांना कोणताही फॉर्म भरलाय, भरा म्हटलं म्हणून त्यांनी सुद्धा फॉर्म भरलेला आहे, तर त्यांना सुद्धा ही माहिती नक्की द्या. ओके, चला थांबतोय.